आम्ही तारा इकडं. आम्ही तारा इकडं.
सत्यम पाटील 100 रुपये भक्ताचा जोक. काय रे बाबा, काय करू याचं? हे युट्यूबर पर्यंत या कमेंट नंतर मला वाईट आता. आता मला सांगा, 4 ते 5 मी घेणार होतो, 5 ते 6 फरमाईश आल्या, मी करू तरी काय? आणि ह्याच्यातलं काय वाईट नाही हो, ह्याच्यासारख्या मांडीवा आणि चुती आणि फेते, अरे कशी लोक आहेत यारी. आणि यांना खेळात तुम्ही काय ठेवता हो? त्यांना आखून दिलं पाहिजे खलिस्तानमध्ये. हा? आहे सर. ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
आता हे अजून एक गाणं घेऊ काय? हा? बघा ते, भक्ताचा घेतो. नाही, ऐका ऐका, पहिली साड्या साला काढतो यांची ना, सालच्या एवढं काढायची गरज नाही, एवढं करायचं. एक गाणं ऐकतो एक. यांना झोप लागेल का हो? अहो पोरांनो बसा तुम्ही, त्यांची इच्छा आहे ना, बसा खाली. लांबोरे बुवा असा एकमेव शाहीर आहे की पोरं नको, तू एकटा बोल.
माझं संगीत करायचंय विश्वनाथ साडेसातीला
कसं बोलते रे मिस्टर बोचिया राजेश निकम नमन काय बुवा, मजाच आहे बुवा. काय एक गाणं, एक गाणं, एक गाणं, एक गाणं बघा तरी, बघा गाण्याला, अहो गाण्याला मजा आहे, बघा तरी गाणं तरी. नाही होत, नाही. त्याला म्हणून आज मी खाटिया खडी करतो, पाणी हा. हे राजेश कोकण बुवा, उर्फ बोचिया, आज आली रे आली, तुझी पाळी आली. आज म्हणून तुझ्या उरा उचलून जाणार. अरे सूर्यवराचा छाया वाघ होणार. आणि तुझ्या सोबत जो कोळशाच्या खाणीतला कोण आहे त्याला माझ्या बाजूला उभा करायचं. बोचिया आली रे आली, तुझी म्हणून पाळी आली.
असं काय करू? अरे यांचा काय करू काय? भेंडी नाद करती, नाद करती. ए बोचिया, खोटा बोलायचं नाही. 5S S S S S 5S company याकडून खतरनाक कंपनी 500 रुपयाचे पारितोषिक. धन्यवाद. ऐक, साला एक गाणं घेतो. हा कुंदन माऊली, अहो पैसा राहून देत तुमचं लय प्रेम माझ्यावर. मनोज सपकाळ माऊली याचकडून 500 रुपयाचं पारितोषिक. ऐका एक एक आणि गाणं. केसामध्ये गजरा काय बोलावं बाईला, धूर आला डोळ्यावर, नसेल वड्याची खबर, वड्याची म्हणतोय, नसेल वड्याची खबर, आणि म्हणतो पाहिजे वाटणी बराबर. हा, लायकी लायकी मांडीवर हे केलं भाज घेतात. कैसे आहे रे बोलशे? काय बोलावं बाईला, धूर आला डोळ्यावर, काय बोलावं बाईला, धूर आला डोळ्यावर, नसेल वड्याची खबर, न पाहिजे वाटणी बराबर, नसेल वड्याची खबर, न पाहिजे वाटणी बराबर,
नसल वड्याची खबर पाहिजे वाटणी बराबर, नसल वड्याची खबर पाहिजे वाटणी बराबर.
मच्छिंद्रनाथांना लागली चव, तुझ्या हातच जेवण हवं,
तुझ्या हाताचं जेवण हवं, तुझ्या हाताचं जेवण हवं.
गोरक्षनाथ मागाया गेले, लागलीच खायला तुलय भाव,
लागलीच खायला तुलय भाव, लागलीच खायला तुलय भाव.
हो मागता बदल्यात डोळा, मागता बदल्यात डोळा, तुला दिले वरचवर, मागता बदल्यात डोळा, तुला दिला वरचवर, नसेल वड्याची खबर, न पाहिजे वाटणी बराबर, नसेल वड्याची खबर, न म्हणतो वाटणी बराबर,
नसल लवड्याची खबर पाहिजे वाटणी बराबर, नसल वड्याची खबर पाहिजे वाटणी बराबर.
काय बोलावं बाईला, काय बोलावं बाईला, धूर आला डोळ्यावर, काय बोलावं बाईला, धूर आला डोळ्यावर,
नसल वड्याची खबर पाहिजे वाटणी बराबर, नसल वड्याची खबर पाहिजे वाटते बराबर.
तीन गाणी झालेली आहेत, तीन गाणी झालेली आहेत आणि एक फरमाईश आलेली आहे. एक
बुवा, पाणी दे ना.
गणेश कोलापटे, कृपया यायचं आहे. ऑपरेशन सिंदूर हा घेऊन या. सचिन सचिन तळेकर हा? आईचं स्मरण घेऊन या दादा. हा, या. आता ऐका भक्ताचा जोक. हा हे नको या, बारी झाली पाहिजे. हा. आता भक्ताचा जोक. हा भक्त परत खाली बसा.
हो, भक्ताचा घ्या पहिला आधी.
हा.
भक्ताचा घ्या.
ह्या कुठं जायचं नाही पाहिजे, युट्यूबवर गेलं नाही पाहिजे. तसा जोक आहे फेमस, पण इथं माझ्या आया बहिणी पण आहेत, त्यांनी कधी बघितला नसेल. युट्यूब काय सगळेच बघत नाही, त्याच्यामुळे ऐका. होय हो, आमच्या आया बिया नसतील, तू बघितलं नसेल. आता तर काय झालं, एका गावात होता भगत. You know Bhagat? Bhagat Bhagat लिंबू मिरची. हे झाले काळे कांडे मला बोलतात, मला बोलतात. आणि भक्तांवर जोक मीच सांगतो, भक्तांची इज्जत मीच काढतो आणि मला सांगतात हे बोची आहे बुवा. अरे सकाळी तुम्ही 4 वाजेपर्यंत तुम्ही एवढं सनसनीत कसं हो? अरे आहे की नाही तुरेवाला असा शेवटपर्यंत पब्लिकला ठेवतो आणि माझी लायकी काढतात बोची. ह्याला नाव मात्र एक नंबर पडलं. भेंडी काय पण बोला, फसला. 7.5 सुराचा किचाळीसवर पण मीच नाव ठेवलं होतं याचं. हा, ह्यांची म्हणून उतरती का लावली. एका गावात होता भगत आणि बाजार होता त्या दिवशी, बाजार होता आणि आणला ताजी मच्छी, मावरा, you know मावरा, बोंबील, बांगडा, आणि घेऊन आला प्लास्टिकच्या पिशवीतनं. का तर पाणी पडल म्हणून. 3-1 वाजता आला घरात मावरं घेऊन, मच्छी घेऊन, आणि पडवीत ठेवलं तिथं खाली. आणि दुपारी 4 वाजता गिरायक आलं. गिरायक राजूदादा, दोन माणसं, आणि असं असं आहे म्हणतात, अमके अमक्याची सून गेली, परत येईल काय बघा. म्हणतो 100% मुदत करतो 15 दिवसाची, येते की नाही बघा वरडत माग. म्हणतो चालेल. आणि ठेवला नारळ, ठेवला लिंब ठेवली, हळद दिली, कुंकू वाहिलं, काळा बुका लावल्या, दोन टाचण्या लावल्या आणि लावला ना. ऐकून घ्या, फक्त ऐका. आणि माझ्याकडं असं पूर्वेकडं उगवत तोंड करून देवाला बसले आणि हे गिरायक, हे गिरायक, हे गिरायक माझ्याकडे बघतायत तर त्यांच्याकडे बघतायत. भक्ताकडं ठेवल्या आणि गेर टाकला. 2 मिनिटं उभारशील? उभा, 2 मिनिटं, 2 मिनिटं बघ तरी गंमत. उभा. माईक इधर माझ्याकडे, माईक इथं धरून का माईक.
गेर टाकायचा गेर.
हे बोचिया, इकडे बघ.
एक नंबर.
अरे, त्यांची लायकीच नाही यायची इकडे. ते काय एवढं
एक नंबर.
त्यांच्या पाहुणा म्हणतो मला, पाहुणा घरात येऊन भूस मारून गेलोय. हा. लांड्याने खाली. हा, भगत हा, भगत.
नंबर.
माईक जवळ हा. टाकला गेर. तुझा तर एवढंच काम आहे. गेर टाकला. जळा थळाची सात पायाची आणि तेवढ्यात, थांब थांब तुझा, तेवढ्यात पडवीत पिशवी फुरफुरली. मांजर आलं, मांजर, मांजर आलं आणि म्हावऱ्याला हावरा ना.
खाऊन गेला.
ह्यानं गेर टाकलेला आणि झालं सुरू माझ्या, आणि तेवढ्यात पिशवी सुरसुरीला थांबला. जो करायचं काय बरं? गेर टाकून झालेला आहे राजू, आता गेर टाकून झालेला. थांबलं तर गिराका जाणार, नाही थांबलं तर म्हावरा जाणार. करायचं काय, करायचं काय?
मावरा.
आणि तेवढ्यात बोलतो, काय होईल तर होईल, जाऊन दे. 500चाच मावरा आहे, गिरायक 600 रुपयाचा आहे, 100 रुपये तो फायदा. आणि टाकला. सात थळाची माझ्या मुळाची काय कुठं तरी तेवढी परत पिशवी सुरसुर. आता करू र काय? संध्याकाळचा प्लॅन केलेला, हे 600 रुपये आणि मावर, थोडीशी वायशी आणायची नाही बसायचं. बोलतो नको, गिरायक गेलं तरी चालेल, एक आयडिया करूया. आता बस काय.
आता काय आयडिया करायची?
माझ्या माघारणीला बोलवा. त्या सुरातच बोलला, त्या सुरात बोलला. यांना काय कळलं ना काय होतंय या. अरे बघताव काय, माघारणीला बोलवा. तेवढ्यात माघारी पडवीत ना मावशे, पडवीत ना आली माघारी. हा, बोला बोला, काय झालं? निसता निसता माघारीला बोलवा, माघारीला बोलवा. अग भय, पडवीत बघ. ती गेली, पडवीत बघायला गेली. आणि शिर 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 तिच्या आईला म्हणते, मेलं. ह्याला अजून कन्फर्मेशन नाही की जो मेलं की हाय. अग हाय काय मेलं?
हा नेला नेला, एका एकच बांगडा नेला, बाकीचा आहे सगळे नुसतं मावऱ्यात मावऱ्यात नुसतं आपल्या येड झाव्यासारखं आपलं बोलत, त्या बोच्यासारखं बोलत आपलं. आणि मग आम्हा हात मावते आता एकच मावरे नेले, मग झालं सुरू परत. असे बोलून माझे दोन शब्द संपवतो. पोरानो, हर हर महादेव, उठा जरा, नाचा नाचा नाचा. चला.